नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जतच्या वंचित गावांना पाणी द्या, शिष्टमंडळाची पालकमंत्री खासदारांकडे मागणी. खलाटी पंप हाऊस ब अंतर्गत येणाऱ्या शेड्याळ, वळसंग, पाच्छापूर, सोरडी, रावळ गुंडवाडी, खोजनवाडी, येळवी या गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ तसेच राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष अरविंद गडदे, हनुमंत कोळी यांच्यासह शिष्टमंडळाने जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, खासदार संजय काका पाटील, जिल्हाधिकारी व जत तालुक्यातील म्हैसाळचे सचिन पवार खरमाटे यांची भेट घेऊन निवेदन दिले. खासदार साहेबांनी आमच्या जत तालुक्याच्या शिष्टमंडळासाठी 2 तासाचा वेळ दिला. सर्व अधिकाऱ्यांनी खासदारांनी वंचित राहिलेल्या गावांना पाणी देण्याच्या सूचना दिल्या. यावेळी गावातल्या वाढीव पाईपलाईन करण्याचेही तोंडी आदेश दिले. शेड्याळपासून बिळूरपर्यंत पाणी चोरण्याचंही नियोजन केले. त्याप्रसंगी राष्ट्रवादीचे जत तालुका अध्यक्ष सुनील पवार, जिल्हा उपाध्यक्ष अरविंद गडदे, शेड्याळचे सरपंच भगवानदास केंगार, अशोक काका जाधव, विद्याधर जाधव, रखमाजी केंगार, सोरडीचे सरपंच तानाजी पाटील, सरपंच मोहनराव गायकवाड, वळसंगचे सरपंच रमेश माळी व सहकारी, खोजनवाडीचे श्री गुरु बसर्गी व सहकारी, रावळगुंडवाडीचे श्री प्रभू अण्णा मोकाशी, पाच्छापूरचे सरपंच विनोद जाधव, येळवीचे समाधान जगताप, भाऊसाहेब कदम, लोहगावचे नेते दीपकदादा पाटील उपस्थित होते. जिल्हाधिकारी व खासदार यांनी शेड्याळपासून वंचित राहिलेल्या सर्व गावांना पाणी देण्याचे आश्वासन दिले व इतर शेतकऱ्यांच्या समस्याही सोडवण्याची ग्वाही दिली.